नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? तुम्ही तर सर्व चांगलेच आहेत अशी मी सर्व देवांपाशी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ. बघा आजचं वातावरण कसं झालं तुम्ही बघू शकता. आभाळ आले पण पाऊस येते कसं काय माहिती ते. आणि सर्वात पहिले म्हणजे म्हणायचं तर आता म्हणते नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्वांना, आपल्या यूट्यूब फॅमिलीला, मित्रमैत्रिणींना. बघा आज आपण अशी केली स्वयंपाकाची तयारी. हे आमटीचं काढून घेतलं, लसण कांदा भाजून, कोथिंबीर, खोबऱ्याचा कुट्टा आणि इकडे येळवणी काढून ठेवलं. येळवणीची आमटी बनवायची. पुरण शिजवून घेतलंय बघा, असं शिजवलं पुरण, बारीक शिजलं एकदम. आता हे करायला टाकायचं आपल्याला गूळ साखर घालून. इकडं भ भज्याचं पण पुरीने मळवून ठेवलं आहे, भजे बनवायचे आहेत. चला दाखवते तुम्हाला. आमच्याकडं अशी करते पूजा. आता आपल्याला वारुळाला काही जाता येत नाही, त्यासाठी मग आपण घरीच करायची. आता काल पण घरीच केली ती. दूध हे असं ठेवायचं आणि हे नागोबा नरसोबा हे आपले असे स्वामींची पूजा अशी आमच्याकडं वारुळाला जातात गावाकडं नाही का, पण आता आपल्याला शहरामध्ये कुठं वारुळ आणि काय, मग घरीच करावं लागते. अशी काढली आपण रांगोळी. अशी झाली आज आपली पूजा. तर आपल्याला पुरणपोळ्या ते बनवायच्या, तर पंचमीसाठी कानवाट्या बनवायच्या, तर पुरणाच्या कानवाट्या बनवायच्यात. अशी झाली आपली पूजा. तर पोळ्या केल्याच्या नंतर मी दाखवते तुम्हाला. तर पुरण ते आता साखर घालून येळायला टाकायचे घट्ट करायला. दाखवते पोळ्या केल्याच्या नंतर. आता बघा मैत्रिणींनो, आपली आमटी कशी झाली. येळवण्याची आमटी केली बघा, एकदम कटाला असं आपला घरचा काळा मसाला आहे मस्त. या तुम्ही पुरणपोळ्या खायला. इकडं बघ बनविलाय भात बघा, कुरवड्या, पापड, भजे. मुळं आणलाय आज, काल नाही खाल्ला म्हणून आज आणलाय उपास सोडायला. हे बघा असे बनविले पुरणाच्या पोळ्या. मिटूच्या मम्मीला येतात का नाही सांगा तुम्ही कमेंटमध्ये. बघा पुरणाच्या पोळ्या बनवल्या, तिकडं साध्या पोळ्या बनवल्यात. आज आमच्या ताई आल्या आता, म्हणजे माझ्या मोठ्या जाऊबाई, आम्ही स्वयंपाक एकत्रच करीत असतो सणाचा. तर ते आल्या आता <coughs> जेवण करायचं. आता या तुम्ही सगळेजण जेवायला.
पुरणाच्या पोळीसोबत दूध आहे. तूपच संपलं आता मागं केलेलं. पप्पाला आणायला वेळ लागेल आता. या तुम्ही सगळेजण जेवायला. आमच्या पोळ्या आमच्या मिट्टूला आता द्यायचे. आता बघा भजे देऊ त्यांना, कानवटी देऊ पंचमीची. आमच्याकडे अशा कानवट्या करते उकडून घेऊन. हेच निवद असते, आज देत नसते निवद दुसरं काही. तळलेले पदार्थ जमत नाहीत म्हणून असं केलं बघा मी स्वयंपाक. पोळी करपलीच बाई एक माझ्याकडून, काय करावं आता. पुरण राहिले आणखी. या जेवायला तुम्ही सगळे आमची यूट्यूब फॅमिली. धन्यवाद सगळ्याला. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चल पिल्लू, घेते आता ताईला त्यांना. हो झालं ना. काय दाखवते?